Welcome to our channel. आज इथे बघा मुलांचा हट्ट असतो, जेव्हा आपल्या मागे घाई असते तेव्हाच त्यांना काहीतरी असं चमचमीत खायचं असतं. तर इथे बघा मी तेल तापत ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये दालचिनी, तमालपत्र, त्यानंतर मिरे, लवंग आणि विलायची असं सगळं खडे मसाले टाकून घेतलेले आहेत. आणि इथे मी एक मोठ्या साईजचा कांदा चिरून यामध्ये परतवून घेणार आहे. तर घाईच्या वेळी मी अशा पद्धतीने बघा पालक पनीरची भाजी करते. मी पालकाची हाटीव भाजीच करणार होते, पण मुलाला ती खायची नव्हती, म्हणून मग मी झटपट अशी ही पालक पनीर बनव बनवणार आहे. तर त्यासाठी बघा घाईघाईत करायला गेले, त्यामुळे पालक जो मिक्सरमध्ये काढायचा होता त्यावेळेस सगळीकडे उडला आणि सर्व किचनमध्ये सर्व स्टाईल टाईल्स वगैरे खराब झालेले आहेत आणि गॅसवर पण बघा तुम्हाला थोडेसे डाग दिसत असतील. तर जेवढं स्वच्छ करता आलं तेवढं केलं, पण मुलाला भूक लागली होती म्हणून लवकर ही भाजी तयार केली मी. तर इथे बघा कांदा आपला चांगला परतून झाल्यानंतर यामध्ये मी टोमॅटो, कांदा, लसण, अद्रक, कोथिंबिरीची देठं असं सर्व जिन्नस टाकून छान हे वाटण तयार करून घेतलेलं आहे. मस्त पेस्ट तयार केलेली आहे. तर ही पेस्ट इथे मी छान प छान पद्धतीने परतवून घेणार आहे. चांगली ही पेस्ट आपल्याला इथे परतवायची आहे. तसं मी कांदा, टोमॅटो वगैरे परतवून मगच ही पेस्ट केलेली आहे. तर अशा पद्धतीने याला छान तेल सुटेपर्यंत हिला परतवून घ्यायचं आहे. तर तुम्ही देखील घाईच्या वेळेस असा पालक पनीर बनवतात का, किंवा मुलांचा हट्ट पुरवण्यासाठी अजून दुसरे कोणत्या पद्धतीने तुम्ही छान चमचमीत अशा घाईच्या वेळेस भाज्या बनवतात ते मला कमेंट करून सांगा. तर इथे बघा व्यवस्थित ही पेस्ट आपली चांगली परतून निघलेली आहे. आणि मागच्या वेळेसचा जो पालक पनीरचा थोडासा मसाला होता तो शिल्लक राहिला होता आणि घाईच्या वेळी असे शिल्लक राहिलेले मसाले आपल्या उपयोगी पडतात. तर थोड्या दुधामध्ये मी हा मसाला इथे कालवून घेतलेला होता, पेस्ट करून घेतली होती त्याची, तर तो देखील इथे घालून घेतलेला आहे. त्यामुळे भाजी छान लागते चवीला आणि एकदम हॉटेल स्टाईल तुमची पालक पनीर तयार होते. तर हा मसाला देखील आपल्याला व्यवस्थित इथे एक दोन मिनिटं चांगल्या पद्धतीने परतवून घ्यायचा आहे. आणि माझ्या पद्धतीने जर तुम्हाला पालक पनीरची भाजी करायची असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर देखील करा. आणि जे इन्स्टावर बघत असतील त्यांनी पेजला फॉलो देखील करा. तर अशा पद्धतीने बघा व्यवस्थित इथे मी हे चांगल्या पद्धतीने परतवून घेणार आहे आणि छान सगळीकडनं हा मसाला सुटायला लागला की आपण याला गॅस लो फ्लेमवर करायचा आहे. आणि त्यानंतर इथे बघा मी पालक प्युरीची पेस्ट इथे करून घेतलेली आहे, पालक प्युरी इथे करून घेतलेली आहे, तर ती इथे टाकणार आहे. तुम्हाला वाटत असेल इतकी हिरवीगार कशी दिसते, रंग टाकलाय का, तर नाही, तर मी इथे पालक उकळत्या पाण्यात टाकला आणि त्यासोबत थोडासा पुदिना, थोडी कोथिंबीर आणि थोडेसे साखरेचे दाणे टाकून घेतले. आणि यासोबतच तिखटपणासाठी जेवढ्या मिरच्या गरजेच्या आहेत तेवढ्या मी या पालकामध्ये टाकून घेतलेल्या आहेत पाण्यात उकळून घेताना. आणि हा उकळलेल्या पाण्यातला पाण्यातला पालक आहे ना, जो मी बर्फाच्या पाण्यात काढून घेतला होता एकदम थंड पाण्यामध्ये, त्यामुळे याची पेस्ट इतकी छान हिरवीगार अशी तयार झालेली आहे. तर तुम्ही देखील माझ्या पद्धतीने अशाच पद्धतीने पालकची पेस्ट तयार करा, तुमची देखील अशीच हिरवीगार राहील. तर इथे सर्व पालक मी या सर्व मसाल्यांमध्ये चांगल्या पद्धतीने परतून घेतला आहे आणि बघा छान चटचट करते भाजी. तर आधीच मुलं खात नाहीत आणि आपण पालक वाया घालवायचा नको, त्यामुळे म्हणलं सर्व भांडं स्वच्छ धुवून यामध्ये पाणी टाकून घ्यावं, म्हणजे आपली भाजी थोडीशी पातळ होईल.
तर जितकी तुम्हाला पातळ घट्ट पाहिजे त्यानुसार इथे तुम्ही पाणी टाकून घ्या आणि त्या पद्धतीने कन्सिस्टन्सी तयार करून घ्या तुमच्या पालक पनीरची. तर इथे बघा पालक आपला छान शिजलेला आहे, त्याला छान उकळी देखील फुटलेली आहे. तर इथे मी पनीर इथे ॲड करणार आहे आता. तर तुम्ही पनीर तुम्हाला फ्राय करून टाकायचं असेल तर तसं देखील करू करू शकतात, पण मी इथे बिना फ्राय करताच इथे पनीर ॲड करणार आहे. तर इथे बघा हा सर्व दोनशे ग्रॅम इतका पनीर मी इथे ॲड करून घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने छान ही भाजी एकदम झटकीपट तयार होते. खूप जास्त तामझाम करण्याची गरज नाही. घाईची वेळ जरी असेल आणि मुलांनी हट्ट जरी केला असेल तर अशी भाजी तुम्ही नक्की करून देऊ शकतात. किंवा अचानक तुमच्या घरी पाहुणे आले किंवा मिस्टर ऑफिसला जाताना अचानकच कोणाचा फोन येतो, माझा डबा पण घेऊन या, तर अशा वेळेस देखील तुम्ही अशी भाजी बनवून देऊ शकतात. तर इथे बघा मी ताट सर्व करून घेतलेला आहे आणि माझ्या पद्धतीने जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंट करून सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद.